वर्धा जिल्ह्यातील एमडी तस्करीच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखेने तब्बल 16 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत 400 ग्रॅम एमडी ड्रग्ज आणि एक पिस्तूल जप्त करण्यात आले असून हे नागपूर विभागातील आतापर्यंतचे सर्वात मोठे ऑपरेशन ठरले आहे. ही कारवाई वर्धा क्राईम ब्रांचने 3 महिन्यांच्या गुप्त तपासानंतर केली. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई येथील दोन महिला बाळाचा आडोसा घेऊन वर्ध्यात एमडी ड्रग्जची सप्लाय करत होत्या. त्यांच्यासोबत वर्ध्यातील तिघे जणही या रॅकेटमध्ये सहभागी होते. पोलिसांनी पाचही जणांना बेड्या ठोकून ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपींकडून 400 ग्रॅम एमडी ड्रग्ज, पिस्तूल आणि इतर साहित्य असा एकूण 16 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही धक्कादायक घटना उघड झाल्यानंतर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींना 7 ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर केल्या असता न्यायालयाने त्यांना 11 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. ही कारवाई वर्धा स्थानिक गुन्हे शाखेसाठी मोठे यश मानले जात आहे.